जिल्हा प्रमुख, माजी राज्यमंत्री, विद्यमान आमदार सचिन भाऊ आहिर, तसेच शिवसेना पुणे जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, विधानसभा संपर्क प्रमुख पवारसाहेब, तसेच सल्लागार मारुती कोले, उपजिल्हा प्रमुख भारतभाऊ ठाकूर, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अनिकेत फुले, तालुका प्रमुख उमेशजी गावडे, तसेच शहर प्रमुख परेशजी बडेकर, तसेच नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र दिवेकर सर, हे सर्व आपल्या इथे संबोधित करण्यासाठी उपस्थित राहिले. तरी मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण पत्रकारांना संबोधित.
तुम्ही बोलणार. नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना. सुरुवातीलाच मी सर्व पत्रकारांचा मनापासून मी या निमित्ताने स्वागत करतो. माझ्यावर व्यासपीठावरती पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी पण आहेत, नगराध्यक्ष पदाचे आमचे सहकारी आहेत, सर्व उमेदवार देखील आहेत. सुरुवातीलाच आपलं स्वागत करत असताना मला सांगण्यात आनंद होतोय की एक चांगला पर्याय लोणावक लोणावळ्याकरांसाठी आणि मतदारांसाठी पक्षाचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे देण्याचं काम केलेलं आहे. आपण बघता की नगरपालिकेच्या या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि खरं तर विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक व्हायला पाहिजे होती असं आमचं स्पष्ट मत होतं. परंतु सध्या ताई कोण मावशी कोण ह्याच्यावरतीच जास्त वेळ गेल्यामुळे मला वाटते ही निवडणूक प्रचार ही भरटली गेलेली आहे आणि म्हणूनच या जिल्ह्याचा संपर्क प्रमुख या नात्याने आपल्याशी संवाद साधावा आणि पक्षाची भूमिका आणि एका प्रकारे भविष्यकाळामध्ये जाहीरनामा काय असेल या दृष्टिकोनातून ही चर्चा घडवावी या भावनेतूनच मी आज आपल्या सर्वांच्या समोर आलोय. आपण बघितलं असेल की विकास कामावरती भर घालण्याचं काम करत असताना या या अगोदर आमच्यासोबत असलेले जे खासदार होते त्यांच्या माध्यमातून प्रयत्न त्यावेळी जरी देखील पक्षाच्या माध्यमातून झाला असेल, परंतु आजही केंद्र सरकारशी संबंधित असलेले अनेक विषय हे प्रलंबित आहे. मग फारच जवळ बघितलं असेल तर रेल्वे पुलाचा भांगरवाडा या बाडीचे पुलाच्या बाबतीतला निर्णय आजही प्रलंबित आहे. एका बाजूला जसं लोणावळ्याचा किंवा खंडाळ्याचा बोटिंगचा विषय झाला तसं वळवणचा बोटिंगचा विषय आजही प्रलंबित आहे. स्कायवॉकची घोषणा झाली, आमच्या वेळी देखील ती घोषणा झाली. पर्यटन विकास निधी मिळावी म्हणून घेऊन आम्ही त्यावेळी तो प्रयत्न केला. अनेक कोटीवधी रुपयाची पर्यटन विकास निधी म्हणून या परिसराला पण देण्याचं काम केलं, पण कृतीतून सरकार बदलल्यानंतर त्याचं निव्वळ फक्त भूमिपूजन झालेलं आहे. स्कायवॉक कुठे काय आपल्याला पाहायला मिळालेलं नाही आहे.
एवढंच नाही तर तुम्ही बघितलं असेल की विकास कामाच्या माध्यमातून आता स्पर्धा चालू झालेली की मी एवढे कोटी आणलेत, मी तेवढे कोटी आणलेत. मग जर एवढे कोटी आणले असतील तर मला असं वाटते नगरपालिका ताब्यात घेऊनच विकास काम करायचं अशी भूमिका घेऊन काही लोक काम करू पाहतायत. त्यांना कोणी रोखलं नव्हतं, कारण गेल्या दीड अडीच वर्ष तीन वर्ष त्यांचेच पालकमंत्री राहिलेले आहेत. या जिल्ह्याला अर्थमंत्री पालकमंत्री लाभल्यानंतर अनेक विकास कामं या अगोदर करता आली असती आणि कृतीतून ते लोकांसमोर दाखवलं असतं आलं असतं आणि आम्ही हे करून दाखवलं आहे म्हणून आम्हाला मत द्या, ही भूमिका पण मांडता आली असती. पण ते दुर्दैवाने कुठे दिसत नाही आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा न करता वैयक्तिक आरोप प्रतिआरोप ह्याच्यावरती या निवडणुका आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, काहींचा आत्मविश्वास आहे की त्यांचा नगराध्यक्ष दहा हजार मतधिक्याने निवडून येईल. आता मला माहीत नाही की दोबारा मतदारच्या बाबतीतली चर्चा आणि वोट चोरीची चर्चा ही देशभरामध्ये होतोय, राज्यभरामध्ये होतोय. मी आजच सकाळी काही पत्रकारांशी मुंबई शहराच्या दोबारा मतदाराच्या बाबतीतली चर्चा घडवली. आपल्याला आश्चर्य वाटेल की आमच्या महापौरांचं नाव पण दोबारामध्ये आहे आणि वरळीसारख्या विधानसभेमध्ये पण देखील सर्वाधिक जास्त दोबाराचे मतदान हे आढळले, ते नजरेत आम्ही आणून देण्याचं काम केलेलं आहे. ज्यावेळी आम्ही ही चर्चा करतोय ती ही फक्त मुंबईमध्ये नाही, तर मी आता तुमच्याशी चर्चा केल्यानंतर पाच वाजता पुण्याच्या पत्रकारांशी पण भेटणार आहे, त्यावेळी पुण्याच्या बाबतीत पण बोलणार आहे, पिंपरी चिंचवडशी पण बाबतीत बोलणार आहेत की एवढ्या मोठे अनियमितता असताना निवडणुकीला या नगर परिषद नगरपंचायतने ज्या घाईघाई पद्धतीने झालेल्या आहे, मला असं वाटते त्याचा एक भाग म्हणूनच काही लोक आत्मविश्वासाने सांगतायत की दहा हजार मतांनी आम्ही निवडून येऊ. म्हणजे त्यांच्याकडे आकडे ठरलेले आहेत की काय आहेत, हा एक संभ्रम सर्वसाधारण साधारणपणे मतदारांच्या मध्ये निर्माण होतोय. आपल्या या भागामध्ये पण तुम्ही जर बघितलं असेल तर काही प्रभागांतली नावं शहरातले ग्रामीणमध्ये गेलेत, ग्रामीणमधले शहरामध्ये आलेले आहेत आणि यावेळी पण देखील मोठ्या प्रमाणावरती मतदारांची कसोटी राहणार आहे की विधानसभेमध्ये त्यांना मताचा अधिकार मिळाला, पण आता यावेळी त्यांना मताचा अधिकार मिळणार आहे की नाही मिळणार आहे हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. दोबारा मतदारसंघाच्या माध्यम मतदारांच्या माध्यमातून सात दिवसाची मुदत दिलेली आहे की तुम्ही डिक्लेरेशन फॉर्म भरा, ए फॉर्म, मगच तुम्हाला मताचा अधिकार दिला जाईल. म्हणजे ही एक प्रकारे लोकशाहीची थट्टा आहे. योगायोगाने आज आज संविधान दिवस आहे आणि हे संविधान दिवस निव्वळ फक्त साजरा करण्यापुरता मर्यादित न राहता तर लोकशाही टिकवायची असेल तर या सर्व प्रश्नाबाबतीत आपण बोललं पाहिजे. त्या भूमिकेतूनच मी तुमच्यासमोर तुमच्यासमोर हा एक मुद्दा मांडण्याचा प्रयत्न मी या निमित्ताने केलेला आहे. असो, असा असला तरी देखील आमची अंतर्गत माहिती आहे की मोठ्या प्रमाणावरती पैशाचा वापर या परिसरामध्ये मतदारांना हामिष दाखवण्यासाठी केलं जातोय, केलं जाण्याची शक्यता अजून नकारता येणार नाही. म्हणजे मला आश्चर्य दुसऱ्या गोष्टीचं वाटते की तळेगावमध्ये युती आहे, मात्र इकडे युती नाही, वडगावला युती आहे, इकडे युती नाही. तर नेमकं हे सत्ताकरणचं राजकारण चाललंय का अर्थकरणचं राजकारण चाललंय हेच समजायला तयार नाही आहे. कालपर्यंत या भागाचे जे माजी आमदार पोटतिडकीने बोलवते ते कुठे दिसत नाही. आमच्या बिचाऱ्या मावशीच फिरतायत, मावशी आहेत आमच्यासाठी ते ताईच आहेत, पण त्यांच्या अर्थाने मी मावशी म्हटलं. आणि मग एका प्रकारे ही निवडणूक सोडून दिल्यासारखी आहे का? अशा वेळी या सर्व गोष्टी होत असताना जे घाणेरडं राजकारण या लोणावळ्यामध्ये चाललेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल की कशी पळवापळवी उमेदवारांची होते. काही लोकांनी तर नवीन व त्या संशोधन तयार केलेलं आहे आणि आपल्याकडे लढता येणार नाही तर समोरकडे समोरच्यांकडे उमेदवार पाठवून त्यांना उमेदवारी तिकडनं घ्या, मग माझा काहीतरी कॉपमध्ये विचार करा, असंही काही करण्याचा एक नवीन पॅटर्न लोणावळेकर पाहताना पाहतायत. मी एवढे वर्ष या परिसराशी फार जवळून संबंधित आहे, सर्व राजकीय पक्षाशी संबंधित आहे, पण एवढी कटुता आणि एवढा द्वेष कधी एकमेकांच्या मध्ये मी पाहिला नव्हता. खरं तर जे विकास कामाची चर्चा करतायत त्यांना विकास करायला कोणी थांबवलं होतं? कारण दोन्ही जे आमचे विरोधी पक्ष आहेत किंवा तिन्ही जे विरोधी पक्ष आहेत, मग आज शिवसेना शिंदे गट यांचे खासदारच आहेत, केंद्रामधून अनेक कोटीवधी निधी आणायला त्यांना कोणी रोखलं होतं? राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याकडे तर अर्थ खातायच आहेत. आता तो भाग वेगळं की काही लोक सांगतायत की तुमच्याकडे तिजोरी असली तरी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. आता या सर्व गोष्टी तुम्ही बघताय राज्यामध्ये काय चाललंय दोन दादांमध्ये. आणि म्हणून अशी परिस्थिती असताना की विकास काम करायला कोणी थांबवलं नव्हतं. आणि जे म्हणतायत की तिजोरीचे मालकच आम्ही आहोत, मग त्यांनी एवढे एवढे वर्ष या परिसराचं नेतृत्व करत असताना किंवा सत्तेमध्ये प पक्ष असताना पण त्यांनी नेमकं काय दिलेलं आहे ह्याची चर्चा पण कुठेतरी आपल्या माध्यमातून लोकांसमोर यायला पाहिजे. म्हणूनच आज आम्ही या निमित्ताने आलो की ही मंडळींना विकास करण्याची गरज असताना पण देखील त्यांच्याकडे आर्थिक ताकद असताना पण देखील शासनामध्ये ते प्रतिनिधित्व करत असताना देखील त्यांचं नेतृत्व इकडे असताना देखील त्यांना काय करता आलेलं नाही आहे. आज ज्यावेळी आपण इकडचा रोजगार वाढवावा तर मला असं वाटते आपण सर्वजण विसरून गेलेलो आहोत की या जिल्ह्यांमध्ये फॉक्सकॉनसारखा एक मोठा उद्योग आमचे नेते आदरणीय आदित्य उद्धव ठाकरे यांनी आणण्याचा प्रयत्न केला होता. सेमीकंडक्टरांच्या माध्यमातून तळेगावसारख्या परिसरामध्ये किमान एक लाख लोकांना रोजगार मिळेल एवढी मोठा कारखाना तिकडे निर्माण करण्याची भूमिका घेतली होती आणि नवीन सरकार आल्यानंतर हा कारखाना गुजरातमध्ये गेला. आता तोही आम्ही ऐकतोय की गुजरातमध्ये पण चालू होणार आहेत की नाही होणार आहे माहीत नाही, पण हेच जर कारखाना जर या जिल्ह्यामध्ये लागला असता तर मला सांगा की या परिसरातले जे सुशिक्षित जे तरुण रोजगार निर्मिन निर्माण झाले असते किंवा सुशिक्षित जे तरुण आहे ते आज त्यांना मुंबई, पुणा, पिंपरी चिंचवड किंवा राज्याच्या बाहेर जावं लागतोय, त्यांना बाहेर जायची गरज लागली नसते. आणि हे जे सर्व या पापाचे भागीदार हे लोकप्रतिनिधी आहेत असं आमचा ठाम मत आहे. कारण एकही मोठा उद्योग आणण्यामध्ये हे यशस्वी झालेले नाही आहे. जनरल मोटर्स बंद झाल्यानंतर हुंदईनी ताब्यात घेतल्यानंतर तिकडे देखील आज कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कामगार लागत आहेत आणि ते कुठच्या राज्याचेही मी सांगायची गरज नाही, तुम्ही स्वतः जाऊन बघू शकता. मग स्थानिकांना रोजगाराच्या बाबतीतलं काय नेमकं निर्णय घेण्यात आला, या सर्व प्रश्न मला असं वाटते आपल्या माध्यमातून जनतेसमोर जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून जे विकासाची गोष्ट करतायत, रोजगाराची गोष्ट करतायत, त्यांच्या हातामध्ये ही उपलब्धी असताना पण देखील ते या गोष्टी करू शकले नाही. आणि म्हणून आम्ही आल्यानंतर, आमची सत्ता आल्यानंतर, आमचा नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर, आमचे नगरसेवक निवडून आल्यानंतर लोणावळ्याला पर्यटनचा दर्जा हे मिळालंच पाहिजे आणि त्या माध्यमातून ही आमची हक्काची निधी ही आम्हाला राज्य सरकारकडनं मिळाली पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी राहणार आहेत. आम्ही ते मागणी मान्य करून घेण्यास भागच पाडू. जे रखडलेले विकास कामं आहेत, स्काय वॉक का नाही झालं ह्याचा जाब तर आम्ही डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये विचारणारच आहोत, पण आमची सत्ता आल्यानंतर निव्वळ स्काय वॉक नाही तर या शहराचा जे मोठ्या प्रमाणावरती विकास काम करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट जो मिसिंग लिंक, त्यामुळे जी वाढणारी जी ट्रॅफिक जी व्यवस्था आहे, तो मिसिंग लिंकचं काम आजपर्यंत का होऊ शकलं नाही, ते तातडीने या वर्षाच्या अखेरात व्हायला पाहिजे होता, परंतु अजून तो काम रखडलेला आहे. अजून किती महिने लागतील माहीत नाही, ते आम्ही निर्माण करण्याचं काम आम्ही करू. रेल्वे विभागांकडनं पण देखील जो उड्डाण पूल आहेत, जो ब्रिज, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती रहदारी होत आहेत, ते देखील तातडीने व्हायला पाहिजे, ते आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. विकास निधी राज्य सरकारकडनं कमी पडली तरी देखील मी गवाही देऊ इच्छितो आपल्या माध्यमातून की आमची सत्ता आल्यानंतर, आमचे लोक निवडून आल्यानंतर विधान परिषदची माझी विकास निधी असेल, आमचे संपर्क नेते आदरणीय संजय राऊतजी यांच्या विकास निधी असेल, प्रियंका चतुर्वेदीजी जे राज्यसभेचे सदस्य आहेत त्यांची विकास निधी असेल किंवा मिलिंद नार्वेकरजी ह्यांच्या माध्यमातून पण विकास निधी करत असताना या ज्या मतदारसंघामध्ये जे जे आमच्या उमेदवारांनी आश्वासन दिलेलं आहे ती आश्वासनाची पूर्तता पण देखील करण्याचा प्रामाणिक प्रयत्न पुढच्या काळामध्ये आमच्या उमेदवारांच्या माध्यमातून राहणार आहे. हा आत्मविश्वास व्यक्त करण्यासाठी आज मी या निमित्ताने आलो आहे. नजीकच्या काळामध्ये अनेक मोठे नेत्यांना आणून इकडे शक्ती प्रदर्शन करणं हे आमचा मानस नाही आहे, परंतु आम्ही आमच्या सर्व ही जी आलेली मंडळी आहेत, नगरसेवक आहेत, फार अनुभवी लोकं पण आहेत, अनेक वर्ष त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, काही नवीन चेहरे पण आम्ही त्याच्यामध्ये देण्याचं काम केलेलं आहे आणि त्या माध्यमातून एक पर्याय, स्वतंत्र पर्याय लोकांच्या समोर आम्ही ठेवण्याचं काम आम्ही करणार आहोत. कारण कोणालाही सत्ता एक हाती मिळेल असं चित्र आज जरी नसला तरी देखील लोकांनी ठरवलं तर पर्याय म्हणून घेऊन आमच्या या सर्व उमेदवारांना निवडून दिल्यानंतर सत्ता ही निश्चितपणे लोकभिमुक्त असेल, लोकांच्या विचाराने असेल आणि या परिसराला मी दत्तक हा शब्द वापरणं योग्य होणार नाही, पण स्वतः माझी चर्चा झालेली आहे की आदरणीय आदित्य ठाकरेजी स्वतः जसं माथेरानचा विकास काम करण्यासाठी आपण एम एम आर डी एमधून कोटीवधी रुपये आपण देण्याची भूमिका घेतली, कारण ते एम एम आर रिजनमध्ये असल्यामुळे तशीच हद्द इकडची वाढून या परिसरामध्ये पण देखील मोठ्या प्रमाणावरती विकास निधी आणण्याचा मानस आमचा आहे. अनेक पॉईंट्स जे बंद झालेले आहेत, म्हणजे अनेक पॉईंट्स तुम्ही बघता की बा इकडे उद्ध्वस्त झालेले आहेत, म्हणजे जुने असलेले पॉईंट्स बंद झालेले आहेत, त्याची कुठे दुरुस्ती किंवा त्याच्यात जाण्यापुरता लोकं जाऊ शकतील अशी कुठची व्यवस्था नसताना आम्ही नवीन पॉईंट्स कसे तयार करता येतील, नवीन काही उपक्रम कसे वाढवता येतील आणि निव्वळ फक्त खाजगी मालकांच्या किंवा खाजगी हॉटेलांच्या ह्याच्यावरती अवलंबून न राहता यामध्ये पण देखील मोठी टुरिस्ट अट्रॅक्शन ज्याला आपण म्हणतो आणण्याचा मानस हे आमच्या नेतृत्वाचं आहे. तशातली चर्चा ही आमची अंतर्गत झालेली आहे आणि नजीकच्या काळामध्ये स आमची आमची सत्ता आल्यानंतर या सर्व बाबतीत पण देखील एक मोठा ब्ल्यूप्रिंट प्रिंट लोकांच्या समोर ठेवण्याचा आमचा मानस आहे, ज्यामध्ये लोकांची सजेशन्स, लोकांच्या काय भावना आहेत, कसं विकास व्हायला पाहिजे, काय गरजा आहे, काय छा छोट्या छोट्या गरजा आहेत, काय लोकांना यामध्ये जे निर्मा परिस्थिती निर्माण होतोय. कारण आपण पाय आपल्याला माहीतच असेल की हेरिटेज कमिटीच्यामुळे पण देखील अनेक विकास कामाला खीळ पोचते आणि हेरिटेज कमिटी ही माननीय सी ओच असतील किंवा उच्च न्यायालयांच्या किंवा न्यायालयांच्या आधिपत्याखाली असलेली आहेत, याही देखील हेरिटेज कमिटीच्या माध्यमातून कसं सुसवाट आणि विशेषतः सुटसुटीत या सर्व प्रस्ताव किंवा असलेल्या लोकांची कामं किंवा विकास कामं ह्याला गती देता येईल, हा एक बघण्याचा प्रयत्न आज या निमित्ताने होणार आहेत. कारण मी जे मुद्दे बघतोय की मोठे पर्यटन विकासाची कामाची चर्चा होत नाही आहे. आजही स्थानिक लोक पाणी, वॉटर, गटर आणि मीटर यावरतीच निवडणुकीला सामोरे जात आहेत. अशी अशी अवस्था एकविसव्या शतकामधल्या सर्वात मुंबई आणि पुण्यातल्या जवळ असलेला पर्यटन स्थळ म्हणून जर हे आपले होत असेल तर मला असं वाटते हे दुर्दैवी आहे आणि त्याला जबाबदार इकडचे लोकप्रतिनिधी आहे. कारण तुम्हाला माहीत आहे, मी सांगायची गरज नाही की डांबरी डांबरीकरणवरती ज्यावेळी भ्रष्टाचार झाला त्यामुळे काय झालं हे मी सांगायची गरज नाही. मोठ्या प्रमाणावरती कुठची तरी खरेदी केली, त्या खरेदीवरती पण देखील कुठचं खरेदी होतं त्याच्यात दहा हजार मत ही झाली होती ना, नाही एक ते रोड रोलर तर झाला, दुसऱ्या एका ह्याच्यामध्ये पण होतं ना, हां सॉरी पाण्याची टँक सत्तावीस लाख रुपयाला, सत्तावीस लाख रुपये. मला असं वाटतं हे सर्व काय लोणावलेकर लोणावळेकर विसरलेले नाही आहेत. तर या सर्व गोष्टीची जाणीव करून द्यायला पाहिजे. स्विमिंग टँक टँकमध्ये कोण बुडाला, स्विमिंग टँकमध्ये कोणी काय केलं हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही आहे. तर या सर्व विषयावरती जे भ्रष्टाचारी असलेली जी लोकं आहेत, आज त्यांचे चेहरे बदलले असतील पण मूळ त्यांचं जे आहेत, जे नेतृत्व त्यांच्या मागे करणारी जी लोकं आहेत ती तीच आहे. तर लोणावळेकरांना आमचा आव्हान राहणार आहे की तुम्ही अशा भ्रष्ट लोकांच्या हातामध्ये सत्ता देणार आहात की निस्वार्थी रीतीने तुमची सेवा करण्यासाठी आमचे जे उमेदवार आलेले आहेत त्यांना तुम्ही साथ देणार आहात, हे इकडच्या मतदारांना ठरवावं लागणार आहे. धन्यवाद.
अ, काय सांगाल, आपण बोलता बोलता अ, पैसे वाटले जात आहेत किंवा वाटण्याची शक्यता आहे मोठ्या प्रमाणात असं देखील बोलला.
नाही माझी अशी एक नाही माझी अशी पण माहिती आहे की काही गुंड वृत्तीच्या लोकांना पण देखील सुटका किंवा काही लोकांना सोडण्यास किंवा काही अशा गोष्टी पण आमच्या कानावरती आलेल्या आहेत.
मग नक्की पोलीस प्रशासन काय करते याकडे?
मी अजून त्याच्यातली तपशील घेतली नाही आहे, पण इकडचे जे एस पी आहे गिल साहेबांशी मी या विषयावरती गेल्या आठवड्यामध्ये पण बोललो आहे, नजीकच्या काळामध्ये पण मी बोलणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये याला अतिदक्षता काही वॉर्डामध्ये अशा गोष्टी होऊ नये यासाठी पण देखील आम्ही पोलीस प्रशासनाशी चर्चा आम्ही करणार आहोत.
सर, एक प्रश्न आहे. आपण या ठिकाणी लोणावळ्यामध्ये सत्ता मागत आहात. आता आजची कंडिशन बघता लोणावळ्यामध्ये सत्तावीस जागा आहे. आपण नगराध्यक्षपदासह मला वाटतं अकरा जागांवरती उमेदवार उभे केलेले आहेत. तर का नगराध्यक्ष येऊन चालणार नाही, सत्तेची देखील आपल्याला खाली नगरसेवकाची देखील गरज आहे. मग अशा वेळेस जर आपला नगराध्यक्ष आला तर शिवसेनेची काय भूमिका राहणार आहे?
नाही, मी अगोदर स्पष्ट केल्याप्रमाणे की सत्ताकरणसाठी आम्ही राजकारण करू इच्छित नाही. आम्ही इकडे जर लोकांनी बहुमत जर आम्हाला दिलं तर आम्ही निश्चितपणे स नगराध्यक्षपद आमचं निवडून आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं हे आम्ही करू शकतो, ज्याची ज्याचा उल्लेख मी अगोदर केलेला आहे.
उद्या समजा दुर्दैवाने तशी परिस्थिती जर राहिली नाही तर त्या त्या भागाच्या वरती जिकडे जिकडे नगरसेवक आमचे निवडून आलेले आहेत त्यांना घेऊन आम्ही आग्रही राहू आणि वेळप्रसंगी एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून पण देखील इकडे लोकांच्या समोर येऊ. कारण आता इकडे कोण कोणाच्या विरोधात हे समजायला तयार नाही आहे. कोण रात्री बसतोय, सकाळी उठला तर तो दुसऱ्याच्या मांडीवर जाऊन बसतोय, हे मी सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीत आहे काय काय चाललेलं आहे. त्यात आम्ही आमच्याकडे पण प्रस्ताव होते, आमच्याकडे पण काही असे प्रपोजल आले, पण आम्ही पक्षप्रमुखांशी या विषयावरती आणि आम्ही सर्वांची एक स्पष्ट भूमिका होती, एकात नगरसेवक निवडून नाही आला तरी चालेल, एकात नगर परिषदा नाही निवडून आपल्याला जाता आला तरी चालेल, पण तडजोड आम्ही हे करणार नाही. राज्यभरामध्ये जो आमचा संघर्ष आहे त्या संघर्षाला वाचा फोडून लोकभिमुक्त काम करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा पक्षाचं धोरण आहे.
बाळासाहेब, आणखीन कोणी आहेत का आपल्याबरोबर सोबती? शिवसेनेकडून आणखीन कोणी सोबती घेतलीत का सध्या?
नाही, आता आपण स्वबळावरच केलं.
स्वबळच आहे.
नाही, एक आपण जसे अपक्ष एक आपले आले पुरस्कृत करण्याचं काम केलेलं आहे.
एक पुरुष.
काँग्रेस पक्षाचे ज्या उषा भाभी आहेत त्यांनी आमच्याकडे पाठिंबा मागितलेला आहे, तिकडे स्थानिकांशी चर्चा आमची चाललेली आहे. कारण काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये का महायुतीमध्ये काय स्वतंत्र आहे हेच कळायला आम्हालाही तयार नाही आहे, त्यामुळे मग मी त्यांच्याबद्दल जास्त बोलणार नाही. पण व्यक्ती म्हणून घेऊन जिकडे इकडे आमचा पाठिंबा मागण्याचं काम होईल तिकडे तिकडे ते आपण करतोय. तर कदाचित तुमच्या प्रश्नाला उत्तर देत असताना अकराचा आकडा हा वीसवर पण जाऊ शकतो पुढे.
परंतु सर, परिस्थिती अशी आहे की सर, महाआघाडीमध्ये महा आपली जी महाविकास आघाडीमध्ये आहे त्याच्यामध्ये जर विचार केला तर आपण आपल्या शिवसेनेकडनं साधारणपणे अकरा आणि एक पुरस्कृत बारा जागा लढवत आहेत. काँग्रेस इथं फक्त पाचच जागा लढवते, त्याच्यामध्ये सुद्धा काही एकमेकाच्या पुढे उमेदवार असतील. त्यानंतर आपला जो तिसरा घटक पक्ष आहे शरदचंद्र पवार गट यांचा, ते तर एक मला वाटतं एकच जागा ते लढवत आहेत. मग अशा याच्यामध्ये तुम्हाला जर तुमची जर सत्ता नगराध्यक्ष निवडून आलं तर खालच्या सभागृहासाठी तुम्हाला युतीतल्या कुठल्या तरी घटक पक्षाबरोबर जाणं तुम्हाला भाग पाडणार आहे.
नक्कीच आहे, आणि आम्ही महाविकास आघाडीचाच विचार करू, दुसऱ्या कुठचाही विचार आमच्या मनामध्ये नाही आहे. त्याला कारण असं आहे की शेवटी ज्या विचाराने आम्ही ही लढाई राज्यभर लढतोय, देशामध्ये आमचे नेते लढत आहेत, एका नगर परिषदेसाठी तशी तडजोड ही आम्ही अद्या अदापी करणार नाही. आणि उद्या समजा दुर्दैवाने जर आम्हाला लोकांनी कौल दिला नाही तर मी सांगितल्याप्रमाणे एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून लोकांचे प्रश्नाचा आवाज उठवण्याचं काम या परिसरामध्ये आम्ही करू. आमची इच्छा होती की महाविकास आघाडी व्हायला पाहिजे. नेतृत्वाशी चर्चा झाली, आमच्या इकडचे संपर्क प्रमुख विधानसभेचे जे प्रभाकर पवार असतील, बाळूजी असतील, शादान भाभी असतील, आशिष ठोंबरेजी असतील, परेश असतील, ही सर्व मंडळींनी तो प्रयत्न केला. मी देखील वैयक्तिक त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रतिसाद आला, चर्चा झाली, पण नंतर काय अदलाबदली झाली किंवा त्यांच्यामध्ये काय झालं हे मी सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीत आहे. आणि दुसऱ्या कुठच्या पक्षावरती टीका करणं पण हे योग्य नाही. पण काहींना काहींचा वैयक्तिक स्वार्थ त्याच्यामध्ये आला असं दिसतंय आणि तो स्वार्थ काही दिवसामध्ये कॉपच्या माध्यमातून तुम्हाला समोर येईल.
सचिनजी, फक्त एकच छोटासा विषय असा आहे की आता बाळासाहेब बसले, सगळे लोणावळ्यातले शिवसेनेचे नेते बसले. लोणावळ्यातल्या राजकारणाचा इतिहास आपल्याला नव्याण्णव नंतरचा माहिती आहे. तडजोडीचं राजकारण म्हणा किंवा मिसळ राजकारण असं आपल्याकडे असतं, पण तशी परिस्थिती समजा निर्माण झाली, कोणत्याच पक्षाला बहुमत मिळालं नाही आणि जर शिवसेनेच्या सपोर्टवर एखादा पक्ष किंवा एखादी पक्ष किंवा ते उमेदवार ते जर सत्तेत बसायचे, तुम्ही सत्तेमध्ये जाणार का?
नाही, मी अगोदरच तुम्ही जसं आता बोलल्याप्रमाणे त्याचं उत्तर दिलं की कुठच्याही प्रकारे अशी तडजोड आम्ही करणार नाही, कारण शेवटी राज्यामध्ये आम्ही जी संघर्षाची भूमिका घेतल्यानंतर खाली निवड फक्त एक नगरपालिकापुरता जर तडजोड करण्याची असेल तर त्या भूमिकेला छेद जाते. मी अजून थोडा स्पष्ट यासाठी बोलू इच्छित नाही, कारण अनेक चर्चा ज्यावेळी होतात त्यावेळी वैयक्तिक संबंध पण असतात, पण अशा असं नाही की आमच्याकडे प्रस्ताव आला नाही. आमच्याकडे पण जे विद्यमान असलेले सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव होता, दोन्ही पक्षाचे सत्ताधाऱ्यांचा प्रस्ताव होता, पण आम्ही तो प्रस्ताव मान्य केला नाही. कारण शेवटी ज्यावेळी राज्यामध्ये आम्ही एक निर्णय घेऊन लढत असतो त्यावेळी स्थानिक स्तरावरती आम्ही वेगळी भूमिका घेणं हे उचित होणार नाही. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की तशी जर परिस्थिती आली तर विरोधी पक्षामध्ये बसून आम्ही लोकांची भूमिका मांडण्याचं काम करू.
नाही, हा प्रश्न विचारायचं कारण एवढंच होतं की दोन हजार एक ते सहाच्या बॅचमध्ये विरोधी पक्षात राहून दोन वर्षांनी विरोधी पक्षाने नेतेपद सोडून एक माणूस उपनगराध्यक्ष झाला होता त्याच्यामधला, म्हणजे हा इतिहास आहे, म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारला मी.
हो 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 असू शकतो, नाही असू शकतो ना, पण पण त्यावेळीची परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये फरक आहे. त्यावेळी आता पक्षच फोडण्याचं काम काही लोक करतायत आणि आमचाच पक्ष फोडण्याचं काम केलं, शरद पवार साहेबांचा पक्ष फोडण्याचं काम केलं, त्याचे आज दोन पक्ष त्यावेळी होते, आज दोनशे चार झालेले आहेत. असं असताना तो जो संघर्ष आम्ही राज्यभरामध्ये आम्ही करतोय, तर स्थानिक स्तरावरती जर त्याला छेद घालण्याचं काम जर झालं तर मग त्या भूमिकेला ह्या कार्यकर्त्यांची म साथ नाही आहे असं व्हायला नको. आणि म्हणून वेळप्रसंगी सत्ता नाही मिळाली तरी चालेल, पण आपण तटस्थ राहून किंबहुना विरोधी पक्षामध्ये बसून करू. हां, आता व्यक्ती काही व्यक्ती सोडून गेलेत किंवा काही व्यक्तीने असे गमती जमते केले असेल तर त्या त्यावेळी पक्षाने कारवाई त्यांच्यावर केली असेल, पण मी आता संपर्क प्रमुख आल्यानंतर तसं जर झालं तर नक्कीच त्यांच्यावरती आम्ही योग्य रीतीने ती कारवाई आम्ही करण्याचं काम करू.
म्हणजे थोडक्यात प्राप्त परिस्थिती पाहून तुम्ही निर्णय घेणार, नाहीतर मग सक्षम विरोधी पक्षनेते म्हणून राहणार, विरोधी पक्ष म्हणून राहणार आपण.
हो हो सक्षम विरोधी पक्षाने जर लोकांनी साथ दिली, सत्तेमध्ये बहुमत इकडे आलं, काही काँग्रेसचे उद्या आले, काही राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटातले निवडून आले, त्यात गणित झालं तर ठीक आहे, नसेल तर एक विरोधी पक्ष म्हणून घेऊन सक्षम रीतीने आम्ही लोकांचे प्रश्न मांडण्याचं काम करू.
असं आपण तडजोडीवरती अनेकदा आता ह्या पूर्ण याच्यामध्ये बोललोय. खरं तर आता इथं एक नवीनच फॉर्म्युला पुढे येत आहे, अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला सर्रास वापरला गेलेला आहे. काय वाटतं, हा फॉर्म्युला खरंच वर्क करेल?
नाही नाही, अडीच अडीच कशाला, आता सहा सहा महिन्याचा फॉर्म्युला आलाय नगरसेवकांसाठी.
तुम्हाला सहा महिने देतो. मग एकाला सांगितलं एक वर्ष देतो, तर त्यांनी सांगितलं नाही मला पाचच वर्ष पाहिजे. अरे बोले वेळ लागला का तुला, किती लोकांना देणार आहे? मी काही काहींना तर तीन तीन महिन्याचं देऊन ठेवलेलं आहे. म्हणजे असं जर असा असा जर असला तर हा मतदारांवरती हा एका प्रकारे मतदारांचा अवमान आहे असं मी या निमित्ताने मानतो. कारण आम्ही कोण होतो फॉर्म्युला बनवणारे? फॉर्म्युला न बनवणारा तर जे लोकशाहीमध्ये लोकांनी जे दिलेला कौल आहे तो पाच वर्षासाठी आहे. आज अशा प्रकारे या तडजोडी करून घेऊन मी समजू शकतो की नगराध्यक्षासाठी पदासाठी असेल, जसं आपण म्हटल्याप्रमाणे काही दोन पक्षाची युती झाली तर अडीच वर्ष तुम्हाला अडीच वर्ष आम्हाला, असंही होऊ शकतो. पण आता इकडे व्यक्ती म्हणून झालेलं आहे. काय काय इकडे तर मी असं ऐकतोय की सहा सहा महिन्याची ऑफर दिलेली आहे, तुला नगरसेवक करतो पण तू सहा महिने कॉपमध्ये राहा, तुला काढणार, तुला सहा महिने ठेवणार, ते ठेवणार. तर मी म्हणलं अरे तो घेऊन सहा महिन्याचा झाल्यानंतर निवडून कॉप झाल्यानंतर तो पळाला तर काय, तुला त्याची गॅरंटी नाही.
परंतु सर, हे जे आहे साहजिकच आहे, जेव्हा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला आपण ऑप्शनमध्ये ठीक आहे, परंतु जेव्हा आपण नगरसेवक पदाला आपण जेव्हा किंवा नगराध्यक्ष पदाला अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला वापरणार आहे तेव्हा साहजिकच ही जी निवडणूक प्रक्रिया ती पुन्हा नव्याने होणार आहे.
हो
अशा वेळेस शासनाच्या तिजोरीवरती जो काही हे होणार आहे.
हो शंभर टक्के ना. ही लोकशाहीला लोकशाहीची थट्टा आहे ना. म्हणजे लोकशाही पद्धतीने लोकशाही पद्धतीने लोकांनी एक दिलेला कौल एक आहे, त्या कौलाच्या विरुद्धच जाऊन तुम्ही या जर गोष्टी करणार असाल तर ह्या सर्व लोकशाहीवरती छेद आहे. आणि म्हणून अशा प्रकारे मी समजू शकतो की दोन पक्ष असले तर त्यात पण कसं असतो की बुवा उद्या अडीच वर्ष झालीत, अडीच वर्ष त्यांनी द्यायची आहेत, पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे परत त्याला प्रोसेसच इलेक्शनचीच असेल किंवा रिक्त झाल्यानंतर ती जी प्रोसिजर असेल ती काय करता येईल, तर पण तसं असेल तर मला असं वाटतं मतदारांवरती तर भडीमारच आहे. आणि मतदारांपेक्षा सर्व जे असलेले आम जनता आहे, जे टॅक्स पेयर आहे, त्यांच्या तिजोरीतून हे पैसा जातोय.
बाळासाहेब, जाहीरनामा वगैरे आपला प्रकाशित झालाय काय?
जाहीरनामा आपण नगराध्यक्षांचा प्रकाशित केला, सचिन भाऊंच्या हस्तेच केला त्या दिवशी.
त्याची कॉपी एखादी.
हाय. आणि आज जे मी बोललो त्यासाठी जे हे विषय मांडले ते एक तुम्ही बनवून प्रेसला द्या ना व्यवस्थित. ओके, आपण जण आलात, धन्यवाद, आभारी आहोत.
परेश आभार.
तुम्ही मांडा. हां परेश मांडा. हे जी एक प्रेस नोट बनवा आणि हे जाहीरनामा करायचं आल्या आल्या काय पुढं आहे काय नाही, बसा उभं राहून बोलू ना.
बसून म्हणून म्हणजे तुम्हाला शूट करता येईल.
आभार.
शूट करायला सर्व तुम्ही तुम्ही कटव संदर्भात हां चालेल ना.
अच्छा, शूट करायला नाही चालते, नाही सर्वांना ना.
आज आपण जी लोणावळ्याच्या नगरपालिका दोन हजार पंचवीस स्वतंत्र निवडणुकीसंदर्भात जी काही प्रेस कॉन्फरन्स बोलवली होती आणि जी लोणावळ्यात आज जे काही नवीन फॉर्म्युले घडलेत किंवा काय, जसं सचिन भाऊंनी आता स्पष्ट केलं, आणि या सगळ्या यांचा उगाडास करण्यासाठी आपण जे काय करणार आहोत, आमची जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी काय भूमिका आहे, या भूमिकानिमित्त आपण सर्व इथं प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित राहिलेत, याबद्दल मी लोणावळा शिवसेना शहरातर्फे व तसेच आमचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेबांतर्फे आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
तिचं म्हणणं होता तो जो आहे ना ते कॅन्डिडेट त्यांचे कॅन्डिडेट त्यांना काहीतरी मदत करा, म्हणजे तुम्हाला बनवतील ते त्यांना लोन म्हणून करा, नंतर काय करता येतं ते कुठे करणार बाळा, ते तर माझ्याच मागे लागलेलं काहीतरी कर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन तीन कॅमेरा सकाळपासून.
हां, मग करताय की नाही? बाळू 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 शेट्टी कधी तुम्हाला फार्म हाऊसमध्ये घेऊन गेलेत की नाही? आम्हाला आम्हाला तर कधीच नेलं नाही एवढ्या वर्ष. आम्हाला तर नाही एवढ्या वर्षात घेऊन आले गेलेत की नाही?
एक नाही, तसं मी एक लंच केलं ते, आता परत करूया एखादा gap.
हां, येस, thank you madam, धन्यवाद.
पण एक आहे,
हो, ऐका बाळू, नाही नाही आहे ना, कधी जयंती बियंती आज नाही, किती वर्षांनी म्हणून यांना बोलत लढा लढतच नाही.
त्यांचा सामाजिक काम खूप चांगलं आहे आणि तुमचा आणि तुमचा उमेदवार जो आहे ना सुशिक्षित आहे, हे महत्वाचं आहे.
शिक्षण आणि लोकांमधलं आहे.
हे दोन का
आपल्याकडे फॉर्म्युला चालू झाला, शाळा सुटली मुलांची.
लेट झाला, लेट झाला, ते पहिलं आहे.
हे रिसिवर रिसिवर पण तुमचेच आहे का?
चला, हा या बाळ भरतजी या. आज भरत ठाकूर यांची उपजिल्हा प्रमुख पदी निवड झालेली आहे.
ते ना ते ना मी एक आहे ना, जरा पकडा.
भरत शेठ आले, या भरत. खूप दिवसाचा गॅप भरून काढला.
हे कोणाचं आहे देते.